नमस्कार, महासंग्राम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण अ, उपविभागीय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की अमरण उपोषणासाठी अ, काही बसलेले आहेत. तरी आपण त्यांना विचारूया की आपण अमरण उपोषण कशासाठी आता धरलेलं आहे.
नमस्कार, मी अमोल चिकणे, भ्रष्टाचार विरोधी जनांदोलन या सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या सरोवरातील म्हणजे आज शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय विभागीय आयुक्त सो पुणे यांच्या कार्यालयासमोर संबंधित त्या तळ्यातील मुरुम उपसा, म- माती उपसा बेकायदेशीर केलेला आहे किंवा जे अदा केलेला आहे त्यांनी शासनाची चोरीच केल्याप्रमाणे आहे. त्यांच्यावर शासनाच्या द मातीवरती आणि मुरुमावरती त्यांनी बेकायदेशीर दरोडा टाकलेला आहे आणि त्या दरोड्याचे गुन्हे यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होण्याकामी एन पी इन्फ्रा कंपनी स- श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा नऊ पालखी महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट क्रमांक नऊशे पासष्ट बी साठी गौण खनिजांचे जे बेकायदेशीर व तुटपुंजे गौण खनिज परवान्यावर म्हणजे शेटफळ हवेली येथील दोन लाख पासष्ट हजार सतरा ब्रास एवढा गौण खनिजाची परवानगी असताना त्यांनी जादा ब्रास उपसलेला आहे. त्यांनी शासन स्तरावर महसूल विभाग, आर टी ओ विभाग आणि पोलीस स्टेशन यांच्यामार्फत करोडो रुपयांचा गौण खनिज परवाना त्यांनी दिशाभूल करून शासनाची त्यांनी गौण खनिज चोरून नेऊन लुटलेला आहे आणि याची परस्पर विक्री झालेली आहे असे तेथे स्थानिक ठिकाणी गेल्यानंतर दबक्या आवाजात बोलले जात आहे. त्यामुळे ओव्हरलोड वाहतूक करत आहे त्यांनी जाणून बुजून वाहनांचे, मुरमांचे, आणि त्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे यांना ब्रेक लागत नाहीत. ब्रेक न लागल्यामुळं कितीतरी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ॲक्सिडेंट त्यांनी केलेले आहेत. तेथील स्थानिकांच्या जीवाशी खेळून त्यांनी कोणाचा हात मोड, कोणाचा पाय मोड, कोणाचं डोकं फोड असे ॲक्सिडेंट झाले आहेत आणि त्यांना फौजदारी गुन्हे न होण्याच्या भीतीने त्यांनी त्यांना बाबा एवढी एवढी रक्कम देतो, दवाखान्याचा खर्च करतो असं आश्वासन देऊन त्यांनी कोणत्याही प्रकारचं दवाखान्याचं आश्वासन पूर्णही केलेलं नाही आणि असंच रुग्णांना विवळत ठेवलेलं आहे. त्याही रुग्णांची चौकशी करून त्यांच्यावरती <clears throat> दंडात्मक स्वरूपात फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत, तीनशे सात प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी नम्र विनंती आहे. आणि प्रत्येक गाडीची तपासणी प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती आर टी ओ या दोन्ही कार्यालयाच्या विशेष भरारी पथकामार्फत कारवाई होऊन प्रत्येक वाहन तपासलं पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तिथल्या गावकऱ्यांना न्याय मिळत नाही, ग्रामस्थांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणापासून परावृत्त होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, अण्णाभाऊ साठे साहेबांचा विजय असो, लहुजी वस्तादांचा विजय असो.